हॅलो फ्रेंड्स, पी डब्ल्यू किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. सर्वप्रथम सगळ्यांना हॅपी दिवाळी माझ्याकडनं. आज आपण बघत आहोत इन्स्टंट मैद्याची चकली. चला तर मग बघूया रेसिपी. सर्वप्रथम एक कपडा घ्यायचा आणि आणि त्याला व्यवस्थित असं पसरवून याच्यामध्ये हा मी एक किलो मैदा ॲड केला आहे. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त मैद्याचं प्रमाण करू शकतात. मी गाळून घेतला होता हा पहिलेच. आता याची एक छान अशी पोटली बांधायची. पोटली अगदी टाईट हवी, त्याच्यामध्ये पाणी जाता कामा नये, नाहीतर आपली चकली ही छान खुसखुशीत नाही होणार. असं पॅक हे पोटली आपल्याला बांधायची आहे. तुम्ही बघू शकता मी किती दोन ते तीन गाठं अशा पॅक बांधून त्याची एक पोटली तयार केलेली आहे. नंतर आता काय करायचं, एका कुकरमध्ये स्टीम करायला पाणी ठेवायचं, खाली स्टँड ठेवायचं आणि एका डब्यामध्ये ही पोटली आपल्याला ठेवून वरतून झाकण लावायचं आहे आणि हा डब्बा आपल्याला कुकरमध्ये ठेवायचा आहे. तीन ते चार शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहे छान अशा. आणि पूर्णपणे थंड झाल्यावर कुकर खोलायचा, त्यातनं ही पोटली बाहेर काढायची. हे बघा अशा प्रकारे आता हा मैदा वाफवला आहे. तीन ते चार शिट्ट्या झाल्यानंतर हा मैदा आपण असा खोलायचा आहे आणि त्याला व्यवस्थित फोडून घ्यायचा आहे. आता हा मैदा अगदी हलका झालेला आहे. आता याच्या याला फोडून घ्यायचा आणि चाळून घ्यायचं. चाळायला विसरायचं नाही, कंपल्सरी मिक्सरला फिरवायचं किंवा चाळून घ्यायचं. चाळून घेतल्याने काय होतं, स्टीम केलेल्या मैद्याने तो ऑलरेडी हलका झालेला असतो आणि प्लस आपण चाळून घेतलं तर त्याला जाळी छान पडते, म्हणजे आपल्या ज्या चकल्या आहेत ना त्या खूप कुरकुरीत होतात. पण मैदा हा नक्की वाफवून घ्यायचा आहे, पाणी न जात न जाण्याचं ते क श शक्य दक्षता घ्यावी. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये तिखट, हळद, काळे तीळ, पांढरे तीळ, ओवा जिऱ्याची पूड ही घालून मी मीठ, हळद असं घालून मसाले सुके घालून मी हे छान भिजवून घेतलं आहे कोमट पाण्यामध्ये. आणि आता हे बघा मी थोडे हजबंडची मदत घेतली आहे चकल्या वाढायला. तर अशा प्रकारे ह्या लांब लांब रेषा टाकायच्या. पहिला साचा होता म्हणून थोडा जड पडत होता, नंतर काही एवढं जड नाही पडलं. आता हे बघा अशा प्रकारे गोल करायच्या आणि छान कडकडीत तेलामध्ये सोडायच्या. चकलीला सारखं हलवायचं नाही, नाहीतर तुटते ती, शिजल्यानंतर बरोबर वरती येते. तयार आहे आपली कुरकुरीत चकली.